गेल्या 4 वर्षाच्या प्रशासकीय कारकिर्दीत महानगरपालिका प्रशासन अजगरासारखं सुस्त पडलंय. नागरी सुविधा सुरळीत करण्यासाठी आणि नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी वारंवार निवेदन देऊन, पाठपुरावा करून आणि आंदोलनं करून सुद्धा नागरिकांच्या समस्यांवर उपाय न करणाऱ्या सुस्तावलेल्या आणि भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कडक कारवाई करा, अशी मागणी चंद्रकांत चव्हाण, अजित ठाणेकर, चंद्रकांत घाटगे, विजयसिंह खाडे पाटील आणि रश्मी साळुके यांच्या नेतृत्वाखाली कोल्हापूर नेक्स्टच्या शिष्टमंडळाने महानगरपालिका प्रशासक के मंजुलक्ष्मी यांच्याकडे केले. 2च दिवसांपूर्वी कामात हलगर्जीपणा दाखवलेल्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांवर केलेल्या कारवाईबद्दल शिष्टमंडळाने प्रशासकांचे प्रथमतः अभिनंदन केलं. गेल्या 4 वर्षाच्या प्रशासकीय कारकिर्दीमध्ये कोल्हापूर महानगरपालिकेचा कारभार कुंभकर्णी पद्धतीचा आणि प्रशासन अजगराप्रमाणे सुस्त झालाय. अनेक नागरिक सुविधांचा बोजवारा उडालाय. याकडे लक्ष वेधण्यासाठी अनेक नागरिक संस्था, संघटना, राजकीय पक्ष यांनी वेळोवेळी निवेदन दिली, आंदोलनं केली, नागरी समस्यांकडे प्रशासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला, परंतु प्रशासनाच्या कारभारात कोणतीही सुधारणा दिसून येत नव्हती. त्यामुळे कोल्हापूर नेक्स्टने प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी प्रथमतः 11 जून 2024 रोजी लाक्षणिक उपोषण केलं. त्यानंतर 24 जून 2024 रोजी महानगरपालिकेवर तीव्र निदर्शनं करण्यात आली. या आंदोलनाचा परिपाक म्हणून दिनांक 27 जून 2024 रोजी माननीय अतिरिक्त यांनी कोल्हापूर नेक्स्ट सोबत बैठक घेतली आणि त्या बैठकीत झालेल्या चर्चेनंतर दिनांक 8 जुलै 2024 रोजी त्यांनी महानगरपालिकेच्या सर्व खाते प्रमुखांना कोल्हापूर नेक्स्ट सोबत बैठक करून नागरी सुविधा मार्गी लावण्यासंदर्भात आदेश दिला. त्यानंतर आम्ही निरंतर केलेल्या पाठपुराव्यामुळे काही विभागांच्या बैठका पार पडल्या. त्यात 18 जुलैला जल अभियंत्यांच्या उपस्थितीत पाणीपुरवठा आणि मलनिस्सारण विभाग, 21 ऑगस्टला उपायुक्त साधना पाटील यांच्या उपस्थितीत इस्टेट आणि परवाना विभाग, 10 सप्टेंबरला तत्कालीन सहाय्यक आयुक्त कृष्णात पाटील यांच्या उपस्थितीत आरोग्य विभाग आणि 26 सप्टेंबरला नगररचना विभागाचे सहाय्यक संचालक विकास झगडे यांच्या उपस्थितीत नगररचना विभाग यांच्या बैठका पार पडल्या. या सर्व बैठकांमध्ये कोल्हापूर नेक्स्टच्या वतीनं वर्षानुवर्ष निर्गतन होणारे अनेक प्रश्न निवेदनाद्वारे मांडले होते. तसेच दैनंदिन नागरी सुविधांच्या समस्या याबाबतही अधिकाऱ्यांना अवगत करण्यात आलेलं होतं. या 4 विभागांपैकी पाणी पुरवठा व मलनिस्सारण विभाग आणि आरोग्य विभाग वगळता इस्टेट, परवाना आणि नगररचना विभागानं दिलेल्या निवेदनांच्यावर कोणतीही कारवाई केली नाही. नगररचना विभागाला दिनांक 26 सप्टेंबर रोजी दिलेल्या पत्राचं उत्तर देण्याचं सौजन्यही अधिकाऱ्यांनी दाखवलं नाही. त्यामुळे गेल्या 4 महिन्यात नागरिकांच्या समस्यांमध्ये वाढच होत चालली आहे. इस्टेट विभाग आणि परवाना विभाग यांच्या अक्षम्य दुर्लक्षामुळे कोल्हापुरात रस्त्यांवरील महानगरपालिकेच्या जागांवरील अतिक्रमणे प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढलेली आहेत आणि बेकायदेशीर यात्री निवासांचं कोल्हापुरात अक्षरशः पेव फुटलंय.
कोल्हापुरात शेकडोच्या संख्येने बेकायदेशीर यात्री निवास महानगरपालिकेची यंत्रणा वापरत असताना त्यांच्याकडून महानगरपालिकेला महसूल मिळत नाही. याबाबत परवाना विभागाची उदासीनता अधिकाऱ्यांबाबत शंका उपस्थित करण्यास वाव ठेवते. नगररचना विभागातील अनागोंदी व प्रशासकांनीही काही वेळा कारवाई करण्याचा प्रयत्न केला, परंतु नगररचना विभागातील अधिकारी त्यांनाही जुमानत नाहीत, इतके निगरगट्ट झालेत. या सर्व बाबींची प्रशासकांनी गांभीर्याने दखल घ्यावी आणि नागरिकांचे प्रश्न न सोडवणाऱ्या तसेच कोल्हापूर बकाल करणाऱ्या संबंधित अधिकाऱ्यांवर कठोर कायदेशीर कारवाई करावी, अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली. त्याचबरोबर बैठक झालेल्या चार विभागांशिवाय अन्य कोणत्याही विभागानं अतिरिक्त आयुक्तांच्या पत्राला किंमत दिलेली नाही. त्यामुळे त्या खाते प्रमुखांना समज देऊन तातडीने बैठका लावण्याचा आदेश द्यावा, अशी मागणी करण्यात आली आहे. या शिष्टमंडळात स्वाती कदम, डॉक्टर अश्विनी माळकर, डॉक्टर प्रीतम शहा, सूरज धनवडे, परितोष उरकुडे, अशोक लोहार, जयंत गोयानी, योगेश आठवले, मालती शिंदे, अनिल पोवार, संतोष जोशी, प्रवीणचंद्र शिंदे, रणजित पाटील, प्रसाद पाटोळे, गौरव सातपुते आदी सहभागी होते.